नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण प्रचाराला NCP Ajitdada Pawar आणि नगरला आलो मी आज प्रचाराला. आज ॲक्च्युली मावशी उभी आहे माझी इलेक्शनला. तर दिवसभर आपण आज प्रचार करूया.
मला त्रास द्यायला परत या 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 बाहेर सगळे. काय नाही, कशाला काय यायलाच पाहिजे ना, कशाला कसं. दोन कमळ आपले, दोन घड्याळ, चिन्ह घड्याळ आहे, त्यामुळे लक्षात द्या.
आणि घड्याळ.
हं? आशीर्वाद द्या.
अगं
या इकडे बाहेर.
बाहेर या.
मी तुला काय सांगितलं?
हा काय नाही यायचं नाही, पण आता बाकी ठिकाणी तर फिरायचंय ना आपल्याला, मग आपलं घर सोडून कसं फिरणार आपण?
यायचंच नाही. सुशिक्षित लोक आहोत ना.
हो नक्की नक्की अगदी. हो बाय. फोटो घ्या, त्यांना सांगा येऊन गेला म्हणून.
बरोबर.
दोन कमळ आणि दोन घड्याळ असे चार मत आता आहेत का नाही हे घ्या.
दोन गाड्या. मी किचन मध्ये होते ना.
हा त्यामुळे आवाज नाही आला.
हो.
दोन कमळ आणि दोन घड्याळ आपल्या, तुम्हाला चार मत द्यायचे आहेत, चार बटणं दाबायचे तर आपल्या चारायचे.
दोन गाड्या.
हा
अहो असू द्या.
नाही नाही करू द्या ना, आशीर्वाद पाहिजे ना. हा तेच ना, पूर्ण आपलं पॅनल दोन कमळ घड्याळ.
आहे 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 आहे.
हा सांगा ताईंना,
दोन गाड्या.
चालतं चालतं. नाही, राहू दे, पाया नको पडू.
करू द्या ना, आशीर्वाद पाहिजे ना.
नाही नाही. हां.
हा आपले दोन कमळ दोन घड्याळ, आशीर्वाद द्या. नाही नाही असू द्या ना, आशीर्वाद पाहिजे ना.
नाही काही काय काळजी करू नका तुम्ही आहे हो हो.
हा नाही मला असतोय का पहिल्यापासून तर माहिती आहे ना, आधीपासून. म्हटलं परत एक एकदा सगळ्यांना.
नाही नाही, आपल्या इथे हो हो.
हो
आपले कसं आपले एकच होतं, आता दोन आहे.
एकच असायचं. हां,
तर दोन्हीचं कसं आहे, तुम्ही फक्त चिन्ह पाहून त्याच्या पुढचे, हा एका मशीनवर दोन येणार आणि दुसऱ्या मशीनवर दोन येणार उमेदवार.
बटन दाबायचं. दोन येणार. हां
मग तिन्ही बटन दाबून झाले ना तुमचे की चौथ्याला असा आवाज येईल, तर तुमचं हा तर म्हणजे तुमचं मतदान पूर्ण झालं.
हां, म्हणजे समजायचं आपलं मत झालं म्हणून. झालं.
चित्र आणि माणसांचे चित्र लक्षात ठेवावं लागतं.
हा नाही नाही, काय नाही, त्यांना सांगायची गरज नाही.
लक्षात ठेवा. हो हो.
अ अ ब आहे.
कळलं ना.
हा हा
अ ब क ड.
हे नवीनच आहे आता ह्यावेळेस.
हा, हे काय, हे अ ब क आणि ड.
क आणि र. हं.
फक्त चिन्ह पहा आणि बटन.
हो.
दोन घड्याळ दोन कमळ.
हो,
हा, घड्याळ कमळ.
येऊ का?
हो हो.
दोन घड्याळ माझा.
तुमची आम्हाला गरज आहे पहिल्यापासून, म्हणजे नव्हत्या, आता तुमची आम्हाला गरज आहे आणि आम्ही तुमच्या मागं पहिल्यापासून आहेत, आज आहेत उद्या.
नाही नाही ते आहे म्हटलंय ना आता सगळेजण. यांची घ्या ओळख करून.
गव्हाळे, पौर्णिमा गव्हाळे.
गव्हाळे.
म्हणून
विजय गव्हाळे.
आमचा चांगला परिचय आहे, सांगा त्यांना.
हो हो.
चांगला परिचय आहे.
सुजय मोहिते, सुजयची काकू, सुजय मोहिते.
चार.
काकांना सांगा
हो.
हो नक्की, अगदी नक्की नक्की.
आणि या लवकर या.
पूर्ण पॅनल आपला, दोन कमळ दोन घड्याळ, यांची ओळख करून घ्या. का
माझं नाव आदिरा अभिजित काळे आहे. माझं नाव माहिरा सचिन डोमे आहे. माझं नाव अगण्य बिरेंद्र राजपूत आहे. घड्याळ आणि कमळला मत द्या.
हे आमचे छोटे प्रचारक. दाखवा दाखवा जरा ते छोटे प्रचारक.
हात दाखवा ना, असं हात करा एक बोटाने असं धरून तू हात कर असं.
म्हणा काहीतरी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. अरे मला काढलाच नाही.
म्हण काही पण बोल.
घड्याळ आणि कमळला विजय करा.
बर.
विजय करा.
हे छोटे प्रचारक आमचे तीन तीन. अजून एक मोठी प्रचारक कुठे आहे? सारा काय आहे?
ती बघा तिकडे आहे. थांब थांबा, मी बोलवतो.
इकडं आले पटांगणात तर बरं होईल.
तुमचे कोण लागतं ते?
पटांगणात आले तर बरं होईल.
येते ना, कुठं तुम्ही म्हणताल तिथं येते. बरं, कुस्तीच्या मैदानात नाही बोलवलं आम्हाला.
महत्वाच्या माणसाला मैदानात. तुम्ही पण येणार सगळं साईडला. दोन कमळ आता आमचे आणि दोन घड्याळ. आमचा परिचय सगळ्यांचा, मला ओळखतो तुम्ही.
तुमची तर नवीन ओळख करून घ्यायची उलट.
या आणि होय.
आता पदावर बसला म्हटल्यानंतर नवीन ओळख नको का करून घ्यायला उलट?
बसायचा अगोदर आशीर्वादाने तुमच्या.
नाही नाही, अगं आहे कायमच आहे. घरात या, घरात या.
दाखव तरी. हा आहे आमचा पॅनल, घड्याळ दोन घड्याळ आणि दोन कमळ. आम्हाला विजय करा. आम्हाला विजय करा.
छोटे कार्यकर्ते.
आम्हाला नाही पण त्या
हे छोटे कार्यकर्ते, हे मीडियम कार्यकर्ते, ही मोठी कार्यकर्ते. सारा काय मीडियम कार्यकर्ते आमची.
1 2 3 4. बोला यार. बोलत नाहीये.
जवळ गेल्या का मग तिथून बाहेर आल्यावर.
शिवाय आहेच कोण?
अरे आवाज कुणाचा? आलं रे आलं, आलं रे आलं, येऊन येऊन येणार कोण? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
Hello hello hello.
हा हा नाही, हा बोलते.
1 2 3 4.
घड्याळ आणि कमळाचा जय जयकार.
येऊन
येऊन येऊन येणार कोण?
येऊन येणार कोण?
घड्याळ आणि कमळाशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? म्हणता येत नाही. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? वाटीत चिवडा, वाटीत चिवडा. आलं रे आलं, आलं रे आलं. बिन माईकचा आवाज आहे पाय का?
पण ऐकायला कोणी पाहिजे ना, आपणच.
कमळ आणि घड्याळ.
हा, तुमचं आमचं एकच बळ,
घड्याळ आणि
घड्याळ आणि कमळ.
हा कमळ, घड्याळ आणि कमळ.
तुमचं आमचं एकच बळ, तुमचं आमचं एकच बळ. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? तुमचं आमचं एकच बळ.
तिकडे पाहिजे, तिकडं.
अच्छा, तिकडे गेले पहिले.
अगं राहू दे, नमस्कार नको.
आवाज कुणाचा? अरे येऊन येऊन येणार कोण?
येऊन येऊन येणार कोण?
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? आपलं मत सरळ सरळ, आपलं मत सरळ सरळ. येऊन येऊन येणार कोण? वाटीत चिवडा, वाटीत चिवडा. येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? आवाज कुणाचा? वाटीत चिवडा, वाटीत चिवडा.